एकदा भगवान बुद्ध प्रवचन देत असताना एका स्त्रीने त्यांच्याकडे धाव घेतली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. ती बुद्धांसमोर बसली आणि म्हणाली, गुरुजी, माझा एकुलता एक मुलगा मरण पावला आहे. मी खूप दुःखात आहे. कृपया माझ्या दुःखावर काही उपाय सांगा. बुद्धांनी तिच्याकडे पाहिले आणि शांतपणे म्हणाले, तू एक काम कर, गावात जा आणि अशा घरातून मोहरीचे दाणे घेऊन ये जिथे कधीच कोणी मृत्यू पावलेला नसेल. ती स्त्री आशेने भरून गावभर फिरू लागली. ती प्रत्येक घरात जाऊन विचारत असे, तुमच्या घरात कोणी मृत्यू पावलेला नाही का? जर नाही तर मला मोहरीचे दाणे द्या. पहिल्या घरातील लोक म्हणाले, आम्ही तुला मोहरीचे दाणे देऊ शकतो, पण आमच्याही कुटुंबात एका प्रिय व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. दुसऱ्या घरातही तिला तसंच उत्तर मिळालं. तिसऱ्या आणि चौथ्या घरातही तीच कथा ऐकायला मिळाली. ती स्त्री गावभर फिरली, पण तिला असं एकही घर सापडलं नाही जिथे मृत्यू झाला नसेल. शेवटी ती बुद्धांकडे परत आली. तिच्या चेहऱ्यावर दुःखाऐवजी शांतता होती. ती म्हणाली, गुरुजी, मला आता समजले की मृत्यू ही प्रत्येकाच्या जीवनाचा भाग आहे. दुःख सर्वांनाच भोगावे लागते. मी एकटीच नाही ज्याने हे दुःख अनुभवले आहे. बुद्ध हसत म्हणाले, बरोबर आहे. दुःख टाळता येत नाही, पण त्याचा स्वीकार केल्याने मन शांत होतं. प्रत्येक व्यक्तीला आपल्या दुःखामध्ये आणि इतरांच्या दुःखामध्ये समानता शोधून शांती प्राप्त करता येते. ही कथा आपल्याला सांगते की दुःख जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मात्र दुःखाचा स्वीकार करून आणि त्यातून शिकून आपण शांतता आणि समाधान शोधू शकतो. म्हणून तर म्हणतात, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाहे. मनात्वाची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. पण मित्रांनो, हा श्लोक कोणाचा आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.